जालना जिल्हा शल्यचिकित्सकांच्या तोंडाला काळे फासण्याचा विजय लहाने यांचा घाटी रुग्णालयात इशारा. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल होणाऱ्या रुग्णांना योग्य सुविधा उपलब्ध करून दिले- दिल्या जात नसल्याने जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिला आहे. आज दिनांक तीन बुधवार रोजी विजय लहाने यांनी काही रुग्णांची शासकीय रुग्णालयामध्ये भेट घेतल्यानंतर हा इशारा दिला. जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आणि जिल्हा स्त्री रुग्णालयातील रुग्णांची हेळसांड थांबता थांबत नाही. उपचारासाठी दाखल झालेल्या रुग्णांना वेगवेगळ्या कारणांसाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयामध्ये पाठवले जाते. त्यामुळे संतप्त रुग्णांनी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्याकडे तक्रार केली होती. यानंतर विजय लहाने यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांसह रुग्णालयातील विविध कक्षांची पाहणी केली व परिस्थितीचा आढावा घेतला. पाहणीनंतर त्यांनी डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिला.
आम्हाला पेशंटच्या नातेवाईकांना शहाग्यांचं पेशंट आहे आणि या ठिकाणी आम्हाला त्यांना कॉल करून परवाही कॉल केला होता आणि कालही कॉल केला होता, पण आम्हाला वाटलं नॉर्मल काही प्रॉब्लेम असेल, पण आता पेशंटच्या नातेवाईकांना आम्हाला इथं आले बोलून घेतलं आणि आम्ही आता इथं आलो वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते. तर आम्हाला असं या ठिकाणी दिसून आलेलं आहे की पेशंटच्या नातेवाईकाने आरोग्य मंत्र्याला या ठिकाणी कॉल करून अ, इथल्या सी एस सी बोलणं करून दिलं आणि ते पेशंट अकरा दिवसापासून या ठिकाणी ॲडमिट आहे, त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि त्या पेशंट पाय फ्रॅक्चर झाला त्यांना आरोग्य मंत्र्याला त्याच्या नातेवाईकांना फोनवर सी एस संघ बोलणं करून दिल्या. त्या रागाच्या कारणाने इथल्या काही नालायक लोकांनी, इथल्या कर्मचाऱ्यांनी, डॉक्टर लोकांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं सी एसचं सांगण्याहून आणि त्याची हलगर्जीपणाने त्याला इथून नऊ आज अकरा दिवसानंतर त्याला इथून ट्रान्सपोर्ट केलं, म्हणजे त्याला रिफर केलं. आम्ही आता इथं वंचितचे कार्यकर्ते त्यांची सगळी माहिती घेऊन आता सी एसला कॉल करून आम्ही सांगितलं की बाबा ते पेशंट इथंच ॲडमिट करा आणि त्याचा इथंच इलाज करा. त्याला सांगलं जातं की बाबा आपल्या इथल्या मसनी बंद आहे, एक्सरेच्या मसनी बंद आहे, असं सांगून त्याला इथून रिफर करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आगर दोन दिवसामध्ये हे पेशंटचा जर इथं इलाज नाही केला तर या सीएचच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहणार नाही.
Thank you.